मतदारसंघावर माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दावा केला आहे की बी जे पीचाच दावा आहे, तर याच्यावर काय प्रतिक्रिया आहे दादा आपली?
लोहा कंधार मतदारसंघ हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे. यापूर्वी इथून शिवसेनेने लढवलेले आहेत. सर्व अपवाद वगळता एकदा जर सोडलं तर बऱ्याच वेळेस चिखलीकर स्वतः सुद्धा शिवसेनेकडून इथून आमदार झालेले होते. त्यामुळं हा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे आणि लोहा कंधार मतदारसंघ हा बाणाच्या विचाराचा आहे. त्यामुळं याच्यावर चिखलीकरांचा किंवा चिखलीकरांना मागण्याचा कुठं संबंध येत नाही. हा मतदारसंघ शिवसेनेचा शिंदे गटाचा असून इथून शिंदे गटाची जागा असल्यामुळे इथून शिंदे गटाचाच उमेदवार लढणार आहे आणि इथून स्वतः मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून मी पक्षानं जर आदेश दिला पक्षानं आदेश दिला आणि माननीय एकनाथजी शिंदेसाहेब या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांनी आदेश दिल्यास मी या लोहा कंधार विधानसभा मदा मतदारसंघावर भगवा फडकवण्यासाठी तयार आहे.